सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुगटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. शंभो शिव हर हर महादेव. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. द्वारकेमधला हा कालचा प्रसंग संपूर्ण द्वारकेमध्ये सगळ्यांचंच गर्वहरण करणार होता. द्वारका निवासी असलेल्या लोकांना सुद्धा कुठेतरी तो गर्व आलेला होता. आणि काल या सगळ्या प्रसंगांनी हनुमंतरायांचं ज्यावेळेला दर्शन झालं ते समर्पण सगळ्यांना समजलं आणि श्रीकृष्ण अवतारामध्ये सुद्धा राम अवताराचं दर्शन ज्यावेळेला झालं त्याच्या वेळेला प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी स्थायी स्वरूपामध्ये आले. प्रत्येकाचं गर्वहरण झालं, प्रत्येकाला कुठेतरी गर्व वाटत होता आणि देवाजवळ प्रत्येकाने हे कबूल केलं की आज माझं गर्वहरण झालं, आज माझं गर्वहरण झालं. आणि अशा प्रकारे देवांचा जन्मच या गोष्टी करता आहे. द्वारकाधीश सगळ्यांकडे बघत होते, सगळ्यांकडे बघून हसत होते आणि द्वारकाधीशांना देखील आनंद वाटत होता की चला आपल्याबरोबर राहून लोक एवढं तरी शिकली. आणि त्या सगळ्यांचा सहवास देवाला खूप आवडायचा होता. अशा प्रकारे तो वाढदिवसाचा कार्यक्रमही संपला. अनेक उत्तम मंडळी देवांना भेटायला आली, देव त्यादिवशी सगळ्यांना भेटले. परंतु हे रामाचं जे रूप होतं म्हणजे राम अवतारामधलं जे दर्शन होतं ते द्वारकाधीशांनी द्वारकावासियांना तर घडवलं, पण त्याचबरोबर त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांना घडलं. ज्या लोकांना घडलं ते स्वतःला धन्य समजायला लागले आणि त्यांनी विनंती केली की हा वाढदिवस आहे ना देवा, हा आमच्याकडे आम्हाला साजरा करता व्हावा, तुम्ही आमच्याकडे यावं. आणि तेव्हापासून कृष्ण हयात असताना म्हणजे देहस्वरूप असताना, कृष्ण आत्तासुद्धा आहेतच, परंतु कृष्ण देहस्वरूप असताना तेव्हापासूनच सदतीसाव्या वाढदिवसापासून अडतीसाव्या वाढदिवसाकडे जात असताना हा सगळीकडे वाढदिवस साजरा व्हायला लागला. आपण गोकुळाष्टमीला जो कृष्ण जन्म साजरा करतो तोच कृष्ण जन्म त्याच ठिकाणी प्रत्येक ठिकाणी साजरा केला गेला. प्रत्येक ठिकाणी विश्वामध्ये त्या गोष्टीचा प्रचार झाला की अरे असं असं झालं. आणि देवांनी दुसऱ्या दिवशी राम अवतारामध्ये दर्शन दिलं. हनुमंतराय त्या ठिकाणी भेटीला आलेले होते आणि ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि प्रत्येकाला असं वाटायला लागलं की श्रीकृष्ण परमात्मा माझ्या जीवनातला अविभाज्य घटक आहेत, किंबहुना तेच माझं जीवन आहेत. तर मग त्या द्वारकाधीशाचा वाढदिवस आपण सगळ्यांनी करायला पाहिजे. आणि मग गोकुळाष्टमीला कृष्ण जन्म चालू झाला. त्यावेळेला देव स्वतः देहस्वरूप होते आणि देहस्वरूप असताना पुढे देवांना माहिती होतं की हा जन्मोत्सव युगेन युगे पुढे चालणार आहे. त्यामुळे देव आनंदामध्ये होते. आज तोही दिवस आता मावळटीकडे आलेला आहे. सगळेजण आपापल्या जागेवरती गेलेले आहेत. प्रत्येकाला आयुष्यामध्ये आपापली जागा कळलेली आहे. प्रत्येकाचं गर्वहरण झालेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आता कुठेतरी देवांचं जीवन अलबेल झालेलं आहे. खरोखरी द्वारकेमधल्या प्रत्येक माणसाला, आज या राजदरबारातल्या प्रत्येक माणसाला, देवांच्या आयुधांना, इवन दो अगदी गरुडाला सुद्धा त्याच्या गर्वाचं हरण झाल्यामुळे आपापल्या जागी जो तो आल्यामुळे देवांच्या जीवनामध्ये आता आलबेल चालेल. उद्धवजींना फार आनंद झालेला आहे आणि उद्धवजी श्रीकृष्ण परमात्म्यांना म्हणतायत की मला काहीतरी साधना द्या, मला काहीतरी उपासना द्या. ते म्हणतायत की आता साधनेची वेळ, उपासनेची वेळ खरोखरी तुमची आलेली आहे. आता यापुढे द्वारकेमध्ये सगळे जे पुढचा प्रवास आहे त्या प्रवासामध्ये मी जास्त वेळ द्वारकेमध्ये नसणार आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच अवतारामध्ये मला प्रगट व्हावं लागणार आहे. हे राम अवतार ही फक्त त्याची एक सुरुवात होती की ती एक झलक होती. कुठेतरी हनुमंतरायांची भेट येते, हनुमंतराय कुठेतरी मला जागृत करायला आलेले होते की आता उभं राहायचंय बरं, आता श्रीकृष्ण परमात्म्यांचा खरा अवतार चालू होणार आहे. आणि तो अवतार चालू होत असताना जसं द्वारकेमध्ये येताना उद्धवजी मी तुम्हाला बरोबर घेतलेलं होतं, पुढच्या प्रवासामध्ये मी पुढे जाणार आहे आणि द्वारकेचं रक्षण तुम्ही करायचं आहे, द्वारकेमधला कारभार तुम्ही बघायचा आहे आणि हा कारभार बघत असताना तुमच्या ठाई तीनच गुण असायला पाहिजेत जे खूप महत्त्वाचे आहेत. त्याला उद्धवजी म्हणतात की सांगा देवा कुठले गुण असायला पाहिजेत. त्यावेळेला ते म्हणले की बघा मी कायम तुमची संगती करतो, मी कायम तुमच्या संगतीमध्ये राहतो. त्याला उद्धवजी लाजले, त्यांनी कानाला हात लावला आणि कानाला हात लावून आज उद्धवजी म्हणतात नाही हो देवा, मी तुमच्या संगती राहतो, मला तुमची संगत हवी असते. कधी कधी मला असं वाटतं की खरंच देव आता माझ्यावर रागावतील, मला सांगतील उद्धवा तू निघून जा, आता किती वेळ माझा खातोस, किती वेळ तुम्ही काम करत असता आणि अखंड तुम्ही कामातच असता, तुम्ही विश्रांती कधी करता, परंतु आम्हाला तुमच्याकडनं काही ना काही घ्यायचं असतं. आम्हीच आमच्या काजास्तव तुझं कष्ट वितो देवा, म्हणजे आम्हीच आमच्या कामाकरता तुला कष्ट देतो, ही भावना आमच्यामध्ये असते आणि त्या भावनेचा पण तुम्ही आदर करता, तुम्ही तेवढा वेळ आम्हाला देता. देवा परत असं म्हणू नका की मी तुझ्या संगती आहे, मला तुमच्या संगतीमध्ये कायम ठेवा. उद्धवजींचा तो भाव बघून श्रीकृष्ण परमात्मा पुन्हा भावूक झाले आणि त्यांनी उद्धवजींच्या खांद्यावरती हात ठेवला आणि म्हणले की उद्धवजी, माझ्या आयुष्यामध्ये मी कुणाचंही ऐकलं नाही, प्रत्येक वेळेला मी सांगितलं आणि त्याप्रमाणे इतिहास घडला, मी सांगितलं त्याप्रमाणे प्रथा बदलल्या, मी सांगितलं त्याप्रमाणे परंपरा बदलल्या गेल्या. माझ्या आयुष्यामध्ये मी राधेचं ऐकलं आणि त्याच्यानंतर कुणाचं ऐकलं असेल तर फक्त तुमचं ऐकलं आणि तुमच्याबरोबर स्वतःला रणछोडदास नाव लावून घेतलं, तुमच्याकरता मी अवतार घेतला आणि त्या अवतारामध्ये त्या रणछोडदासाचा तुम्ही मला द्वारकाधीश बनवला. हा द्वारकाधीश अवतार कुठेतरी त्या रणछोडदासापासून निर्माण झालेला आहे आणि म्हणून मी कायम असंच म्हणेन की मी तुमच्या संगती आहे. उद्धवजी हसले आणि उद्धवजींच्या मनामध्ये देवाबद्दलच्या देवाच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भाव आहे याची भावना उद्धवजींना प्राप्त झाली आणि उद्धवजी म्हणले की देवा तुम्ही माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवा, मी माझ्या अगदी पूर्णपणे प्राणाने माझ्या अंतःकरणाने या द्वारकेची सेवा करीन, या द्वारकाधीशाची सेवा करीन. त्यावेळेला ते म्हणले की आता जबाबदाऱ्या वाढत जाणार आहेत, द्वारकेमध्ये मी कमी वेळ असणार आहे, त्याचबरोबर राधाराणी या ठिकाणी आहे आणि राधाराणी या ठिकाणी आल्याच्या नंतर हनुमंतराय या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला हे निव्वळ योगायोग वाटत असेल की माझ्या वाढदिवसानिमित्त मला दिलेल्या तुम्ही त्या भेटी या अमूल्य आहेत, या तुम्हाला कसा विचार आला, तुम्ही त्यांना कसे घेऊन आले हे कदाचित नारद मुनींना देखील समजणार नाही किंवा तुम्हाला देखील समजणार नाही, परंतु मला या सगळ्या घडामोडी समजतात, मला या गोष्टीमागचे संकेत समजतात आणि माझ्या आयुष्यामध्ये आता कुठेतरी मला सावध व्हायला पाहिजे. उद्धवजी पुन्हा घाबरले की अरे देवा, म्हणजे आता हे आता अलबेल राहणार नाही का, देव म्हणले, अहो आपलं जीवनच आलबेल आहे आणि जीवनामध्ये जर असे कठीण प्रसंग आले नाही, जीवनामध्ये जर भागदौड असली नाही, जीवनामध्ये जर गती असली नाही तर ते जीवन काय कामाचं. तुम्हाला समुद्र आवडतो का संथपणे नुसतं एका तळ्यामध्ये असलेलं पाणी आवडतं? त्याच्याला उद्धवजी म्हणले, नाही मला समुद्र आवडतो. मग तुम्हाला मी कसा आवडेन? तुम्हाला मी समुद्राच्या ठिकाणी आवडेन का मी तुम्हाला तळ्याच्या ठिकाणी आवडेन? ते म्हणले, देवा तसं बघायला गेलं तर तुम्ही कुठेही असाल तरी मला आवडाल, पण मला जर विचारलं तर मी एवढंच सांगेन की नाही, मला समुद्राच्या ठिकाणी पूर्णपणे तुम्ही आवडाल. मग मी जर समुद्र असावा, मी जर तेवढा अमर्याद असावा हे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला या गोष्टींमध्येच आलबेल बघावं लागेल. आणि श्रीकृष्ण परमात्मा कुठेतरी त्यावेळेला ही आपल्याला जाणीव करून देतात की तुम्ही सगळेजण कृष्ण आहात, कलियुगामध्ये तुम्ही जन्माला आलेला आहात, एवढी सगळी आयुधं आपल्या हातामध्ये आहेत. आज हा दिवसामध्ये जाणीव होत असताना बघा, एक जानेवारीचा दिवस आहे. आज एक जानेवारीच्या दिवशी आपण हे सगळेजण ऐकतोय, दोन हजार चोवीसची मुहूर्तमेढ आहे आणि त्या मुहूर्तमेढमध्ये उद्धवजींना जणू आपल्याकरताच देव हे सांगतायत की तुम्ही सगळे श्रीकृष्ण आहात, फक्त तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जागृत व्हायला पाहिजे. कुठल्याही प्रसंगाला न घाबरता त्या प्रसंगाला पूर्णपणे तुम्ही पार केलं पाहिजे, त्या प्रसंगाकडे पूर्णपणे तुम्ही लढलं पाहिजे. वारा आला की पाठ सगळेजण फिरवतात, ते कृष्ण नाहीत. कृष्ण ते आहेत जे वारा स्वतःच्या छातीवरती घेतात आणि पूर्णपणे त्या वाऱ्याला, त्या वादळाला पूर्णपणे थोपवून धरतात, किंबहुना काही कालावधीनंतर त्याचा पूर्णपणे संपवून टाकतात. आपण ते श्रीकृष्ण परमात्मा आहोत. दोन हजार चोवीसच्या म्हणतात तशा अगदी उंबरठ्यावर नाही तर अगदी पहिल्या दिवसामध्ये आम्ही उभे आहोत. आणि ते उभे असताना हा उद्धवांना दिलेला अनमोल जो सल्ला आहे तो सल्ला उद्धवजींकरता तर आहेतच, पण त्याचबरोबर तो सल्ला आपल्याकरता आहे. देव सांगतोय की अरे तुम्ही अमर्याद पुरुषोत्तम बनण्याकरता तुम्हाला सगळ्यांना मी हे ज्ञान देतोय. तुमच्या हातामध्ये अमर्याद सोशल मीडिया मी दिलेला आहे, तुमच्या हातामध्ये मी काही दिलेलं नाही, वेगवेगळी आयुधं दिलेली आहेत. तुमचा विज्ञानावर विश्वास बसेल म्हणून विज्ञान तेवढं मी तुमच्यासमोर आणून ठेवलेलं आहे, त्याचबरोबर मी तेवढं ज्ञानसुद्धा आणून ठेवलेलं आहे. त्या ज्ञान आणि विज्ञानाचा कुठेतरी तुम्हाला संयोग करायचा आहे, कुठेतरी अध्यात्म समजून घ्यायचं आहे आणि ह्याचबरोबर सोशल मीडियाचा वापर करून स्वतःचा प्रचार करायचा आहे, आपल्या अध्यात्माचा प्रचार करायचा आहे, आपल्या संस्कृतीचा प्रचार करायचा आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये स्वतःला गतिमान करायचं आहे. कुठेतरी श्रीकृष्ण परमात्मा उद्धवजींना तेच सांगून सा-, तेच सांगत आहेत की माझ्या जीवनामध्ये सगळं आलबेल ह्याच गोष्टीमुळे आहे की माझं जीवन हे असं नुसतं सरळ साठलेल्या पाण्यासारखं नाही आहे, तर ते समुद्रासारखं आहे. त्याच्यामध्ये लाटा निर्माण येतात, त्याच्यामध्ये पवन निर्माण होतो आणि ज्यावेळेला त्याच्यामध्ये लाटा येतात, ज्यावेळेला त्याच्यामध्ये वारा येतो, त्याच वेळेला माझं सौंदर्य खोलून निघतं. आपलं आयुष्य तसंच आहे. आपल्या आयुष्यामध्ये एका क्षणाला हसू तर दुसऱ्या क्षणाला आपल्या आयुष्यामध्ये आसू असतात. आपण आसू आले की आपल्याला वाईट वाटतं, आपल्याला कुठलाही प्रसंग आला की आपण गहिवरून जातो आणि देवाला दोषी ठरवतो, आपल्या नशिबाला दोषी ठरवतो. पण दोन हजार चोवीसमध्ये आम्ही असं नाही वागणार. दोन हजार चोवीसमध्ये त्या चुका आम्ही नाही करणार. आम्हाला श्रीकृष्ण परमात्मा समजून घ्यायचा आहे. उद्धवांना त्यांनी जे सांगितलं ते जणू काही वर्षाच्या पहिल्या दिवशी ते आम्हाला सांगतायत की दोन हजार चोवीसपासून आता सुधारायचं आहे बरं. तेव्हा तुम्ही आणि मी ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊया.
कुठेतरी देवाचा हा अनमोल सल्ला आपल्या कानामध्ये न ठेवता आपल्या हृदयामध्ये ठेवूया आणि आपण प्रत्येक प्रसंगाचा सामना करूया. आज उद्धवजींवर जशी जबाबदारी द्वारकेची टाकली आणि देव म्हणले की आता मी जास्त काळ द्वारकेमध्ये असणार नाही, माझं जीवन आता गतिमान होणार आहे आणि ते गतिमान होत असताना कुठेतरी हनुमंतराय माझ्याबरोबर असतील, कुठेतरी राधाजी माझ्याबरोबर असतील आणि उद्धवजी तुम्हाला हे सगळं साक्षी होऊन बघायचं आहे, तुम्हाला त्यावेळेला द्वारका सांभाळायची आहे, द्वारकाधीश म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी कार्य पाहायचं आहे. तुमच्या आणि माझ्या म्हणजे आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये प्रत्येकाचं ब्रह्मांड वेगळं आहे, माझं ब्रह्मांड वेगळं आहे, तुमचं ब्रह्मांड वेगळं आहे आणि हे सगळं ब्रह्मांड चालवणारे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, ते सुद्धा तुमचे वेगळे आहेत, माझे वेगळे आहेत, परंतु ही शक्ती या सगळ्या अनंत कोटी ब्रह्मांडाला चालवणारी एकच आहे बरं. आणि त्या शक्तीचा कुठेतरी आपण स्वीकार करायला पाहिजे आणि ती शक्ती नुसती आपण आपल्यामध्ये सामावून न घेता आम्ही आमच्या काजास्तव तुझं कष्ट वितो देवा एवढ्याच कामापुरती न ठेवता ती आपण इतरांकरता वापरली पाहिजे, आपण त्याचा वापर करून घेतला पाहिजे. आपलं तर जीवन समृद्ध करायला पाहिजे पण दुसऱ्याचंही जीवन समृद्ध करायला पाहिजे. आज देवांनी हे सगळं उद्धवांना ज्यावेळेला जाणीव करून दिली, उद्धवजींना त्यावेळेला जाणीव करून दिली, त्याला उद्धवजी म्हणले की अहो आज माझाही वाढदिवस झाल्यासारखा मला वाटतोय, आज तुमचा जन्म झाला ना त्याचा दुसरा दिवस मी माझा वाढदिवस म्हणून पूर्णपणे म्हणजे की मान्य करीन आणि मी तो वाढदिवस तुमचा साज म्हणजे की तुमचा साजरा होतो त्याच्यामध्ये माझा वाढदिवस साजरा झाल्यासारखं मला वाटतंच, किंबहुना तोच माझा वाढदिवस आहे. परंतु देवा माझी जन्मतिथी मला माहिती नाही, पण आता माझी जन्मतिथी हीच आहे की ज्या दिवशी तुमचा जन्म झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी माझा जन्म झाला. देवांनी उद्धवांना पूर्णपणे मिठी मारली आणि म्हणले उद्धवजी तसं नाही, तुमच्या जन्माची एक तिथी आहे, ती मी तिथी तुम्हाला नक्की सांगेन बरं. आज देव आपल्या जन्माची तिथी सांगणार आहेत, आज देव आपल्याला सांगणार आहेत की अरे ह्या दिवशी तुझा जन्म झाला होता आणि आपला वाढदिवस सुद्धा देव साजरा करणार आहेत. हे ऐकून उद्धवजींना खूप आनंद झाला. उद्धवजींनी आज पुन्हा श्रीकृष्ण परमात्म्याला मिठी मारली आणि बस म्हणजे की मनोमनी त्या परमात्म्याचे, त्या विधात्याचे, त्या विश्वविधात्याचे आभार मानले की खरंच माझ्या आयुष्यामध्ये कृष्ण आहे, माझा मित्र कृष्ण आहे, याहून मोठी अलौकिक दुसरी कुठलीच भेट असू शकत नाही. देवा माझा वाढदिवस कधीही असेल, कुठल्याही तिथीला मी जन्माला आलो, पण फक्त तुमची भेट मला व्हावी एवढीच माझी इच्छा असेल. ज्या दिवशी तुम्ही मला मिठीमध्ये घ्याल, ज्या दिवशी मी तुम्हाला मिठी मारीन, तुम्ही त्या मिठीचा स्वीकार कराल, तोच माझ्याकरता वाढदिवस असेल, तीच माझ्याकरता भेट असेल. उद्धवजींना त्या ठिकाणी त्या प्रसंगामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की आता थोडे जबाबदार व्हा, थोडी साधना वाढवा आणि ती साधना वाढवत असताना काय करा असं सांगत असताना उद्धवजी विच-, विचारतात देवांना की देवा तुम्ही दरवेळेला सांगता साधना वाढवता पण सांगत नाही बरं, करून सगळं तुम्हीच घेता माझ्याकडनं, पण मला सांगा ना मी काय करायचं आहे, तर मी आणखीन चांगले प्रयत्न करू शकेन. त्याला श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी हसले आणि म्हणले उद्धवजी फक्त एकच गोष्ट करा, खूप लक्षपूर्वक हा म्हणजे की तुम्ही सत्संग ऐका, का तर याच्यामध्ये ते संवाद आहेत आणि हा निव्वळ दैवयोग आहे की एक जानेवारीच्या दिवशी हा एपिसोड होतोय, म्हणजे हे खरोखरी माझ्याकरता, तुमच्याकरता, म्हणजे आपल्या दोघांकरता खरोखरी भाग्याचं आहे. आणि त्या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा तो पूर्णपणे उपदेश उद्धवजींना करतात. पहिला उपदेश उद्धवजींना केला की फक्त माझी संगती करा, बाकी सगळं मी बघून घेईन. त्याप्रमाणे उद्धवजी पहिला उपदेश पाळतात. तो पहिला उपदेश देखील आमच्या हृदयामध्ये आहे की आम्ही श्रीकृष्ण परमात्म्याच्या सहवासात आहोत आणि तो सहवास या सत्संगाच्या माध्यमातून निश्चितपणे मीही उपभोगतोय आणि तुम्हीही उपभोगताय. आपल्या सगळ्यांच्या समवेत श्रीकृष्ण परमात्मा आहे आणि त्यांनीच ही बुद्धी दिली आणि आपण द्वारकेमध्ये आहोत. आता दुसरा उपदेश त्या ठिकाणी उद्धवजींना भगवान श्रीकृष्ण परमात्मा करतात आणि ते म्हणतात, उद्धवजी कटाक्षाने एकच गोष्ट जपा की काया वाचा मने कुठलंही पाप करायचं नाहीये. ज्यावेळेला काया वाचा मने तुम्ही कुठलंही पाप करणार नाही त्यावेळेला तुमच्याकडे अपार पुण्याच्या राशी होतील आणि पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी सर्वही तीर्थे झाली आम्हा आधी करुणी काशी. कुठल्या तीर्थयात्रेला जाण्याची आवश्यकता असणार नाही, त्या कृष्णधामामध्येच आम्हाला सगळं काही मिळेल. आम्ही ते अमर्याद पुरुषोत्तम होऊ, आम्ही ते अमर्याद श्रीकृष्ण होऊ, किंबहुना आमचे विचार हे लोकांना त्याप्रमाणे भासतील, आमचं कृत्य त्याप्रमाणे कार्य करून जाईल आणि या युगाची कुठेतरी सेवा करण्याचं सौभाग्य आम्हाला मिळेल. तेव्हा दोन हजार चोवीसच्या पहिल्या दिवशी हा संकल्प करूया की माझं आयुष्य तर मी गतिमान करीनच, पण त्या गतिमान आयुष्यामध्ये दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये समृद्धी आणण्याकरता निश्चित प्रयत्न करीन. आणि या युगाला गतिमान करायचं मला माहिती नाही, पण दोन हजार चोवीसला तर मी नक्की गतिमान करीन, दोन हजार चोवीसला मी नक्की समृद्ध करीन. माझ्या परीने हा मी संकल्प करतो की माझा जास्तीत जास्त उपयोग हे दोन हजार चोवीस समृद्ध करण्याकरता असेल. आणि हा संकल्प ज्यावेळेला आपण आपल्यामध्ये करू, हा संकल्प ज्यावेळेला आपण आपल्यामध्ये आणू, निश्चितपणे दोन हजार चोवीस पूर्णपणे समृद्ध झालेला असेल. तेव्हा या दोन हजार चोवीसच्या समृद्ध करण्याकरता पुन्हा एकदा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. द्वारकेमध्ये काय घडलं ते उद्या आपण ऐकणारच आहे. तोवर आज या पहिल्या दिवशी इथेच थांबूया. ओम साईराम.